आपली वास्तू किंवा घर हे छान, सुंदर, प्रसन्न आणि दोषरहित असावं. आपल्या घरात कोणाचीच बाधा असू नये, त्रास, आपत्ती, विपत्ती स्पर्श करू नये असं प्रत्येकालाच वाटतं. वास्तुशास्त्राच्या नियमांना अनुसरून आपली वास्तू किंवा घर असावं हेही प्रत्येकाला वाटतं आणि त्यासाठी कितीही पैसे मोजायची अनेकांची तयारी असते. मात्र आपल्या घरातील किंवा वास्तूमधील vastudosh निवारक प्राथमिक उपाय तुम्ही अगदी घरच्या घरीसुद्धा करू शकता. त्यासाठी कोणत्याही खर्चाची आवश्यकता नाही. vastudosh निवारक प्राथमिक उपाय आपण घरच्या घरी कसे करावे आणि कोणते आहेत ते उपाय, चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण 80% लोक अशी आहेत ज्यांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. वास्तुदोषावर अगदी साधे, सोपे, सरळ, विनाखर्चिक प्राथमिक उपचार आहेत जे सर्वसामान्य माणसांना सहज करता येऊ शकतील. त्यातील पहिला उपाय आहे घर स्वच्छ करणं. घरातील घाण, कचरा, केर, अडगळ काढून टाकणं. घराची आतली बाजू असेल किंवा बाहेरची, जास्तीत जास्त स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. याचबरोबर आपल्या कुलदेवांचे, कुलदेवीचे रोज न चुकता स्मरण करणंही आवश्यक आहे. शिवाय आपल्या नवनाथ, अक्कलकोट स्वामी, साईबाबा, गजानन महाराज इत्यादी गुरूंचं रोज स्मरण करावं, त्यांना वंदन करावं. घरात रोज देवघरातील देवांची पूजा करणंही अत्यंत आवश्यक मानलं गेलं आहे. त्याचबरोबर रोज घरात गणेश स्तोत्र, शिवस्तोत्र, दत्तस्तोत्र इत्यादी कोणतीही आवडती स्तोत्र आणि उपयुक्त स्तोत्र नियमित वाचावीत. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर जर आपण नवनाथ भक्तिसार, गुरुचरित्र, सप्तशती इत्यादी पोथ्या रोज आपल्या घरात नियमित वाचल्यात तर त्यामुळे सुद्धा बाधा नाश होण्यास मदत मिळू शकते. शिवाय घरात वर्षातून एकदा उदक शांतिविधी नक्की करावी असंही सांगितलं जातं. सत्यनारायणाची पूजा दरवर्षी किंवा 2 ते 3 वर्षांनी आवर्जून करावी. घरात रोज गोमूत्र शिंपडावं. रात्री दिवे लागण्याच्या वेळी आपल्या घरात देवी लक्ष्मीचं आगमन व्हावं यासाठी घराची दारं, खिडक्या आणि प्रमुख प्रवेशद्वार उघडं करून ठेवावं. घराच्या बाहेर नित्य सडा रांगोळी काढावी. घराच्या बाहेर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा रोज न विसरता लावावा. धार्मिक ग्रंथातील ओव्या आपल्या घरामध्ये रोज मोठ्याने म्हणाव्यात, त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर विविध प्रकारचे मंत्र आपल्या वास्तूत रोज मोठ्या मोठ्याने म्हणावेत, यामुळे घरातील नकारात्मक शक्ती घरातून बाहेर पडतात असंही सांगितलं जातं. शिवाय आपल्या घरात दिवे लागण्याच्या वेळेला रोज धूप लावावा. या धूप जाळण्यानं हवेतील जीवजंतूसुद्धा नष्ट होऊ शकतात. घरात रोज सकाळी आणि संध्याकाळी प्रत्येकी 2-2 सुगंधित अशा उदबत्त्या लावाव्यात, त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होतं आणि मनालाही शांतता मिळते.
शिवाय घरात रोज दिवे लागण्याच्या वेळी गुलाब पाणी शिंपडावं. आपल्या वास्तूत नियमित वेदमंत्राचा घोष करावा. हे वेदमंत्र घरातील वातावरण पवित्र ठेवण्यास मदत करू शकतात. त्याचबरोबर घरातील कर्त्या व्यक्तींना नियमित स्वरूपात जमेल तेवढी आपल्याला आवडणारी उपासना आपल्या घरात रोज करावी. आठवड्यातून किमान दोनदा आपल्या घरात हिंगाचं पाणी घरभर शिंपडावं. त्यामुळेही घराचं शुद्धीकरण होऊ शकतं, कारण हिंग हे शुद्धिवर्धक मानलं गेलं आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या प्रमुख प्रवेशद्वारावर स्वास्तिक चिन्ह ठोकावं किंवा स्वास्तिक चिन्ह हे कुंकवानं किंवा हळदीनं रेखाटावं. स्वास्तिक चिन्ह हे अतिशय शुभ चिन्ह असून हे चिन्ह आपल्या प्रमुख प्रवेशद्वारावर लावल्यास आपल्या वास्तूत शुद्ध सात्विक लहरी प्रवाहित होण्यास सहाय्य मिळू शकते असंही सांगण्यात येतं. त्याही व्यतिरिक्त घराच्या दारावर ओमचं चिन्हसुद्धा लावलं जाऊ शकतं. घराच्या प्रमुख द्वारावर श्री हे चिन्हसुद्धा लावलं जाऊ शकतं, कारण ओम आणि श्री ही चिन्ह आपल्या वास्तूतील संपूर्ण वातावरण मंगलमय आणि शुभ करत असतात. ही चिन्ह आपल्या घराच्या प्रमुख प्रवेशद्वारावर लावावीत असंही सांगितलं जातं. त्याचबरोबर घराच्या प्रमुख प्रवेशद्वारावर गणपतीची छोटीशी तसबीर किंवा फोटो लावावी. गणपतीच्या फोटोमुळे घरात दुष्टशक्ती शिरकाव करत नाहीत असं सांगण्यात येतं. याचबरोबर आठवड्यातून एकदा तरी आपल्या घरावरून मीठ ओवाळून टाकावं. मीठ घरातील दुष्ट नकारात्मक शक्ती नष्ट करण्यास मदत करू शकतात. शिवाय रोज आपल्या घरावरून थोडंसं मिश्र धान्य ओवाळून पक्ष्यांना खायला द्यावं. त्यामुळे सुद्धा पक्षी आशीर्वाद देतात आणि गृहबाधा दूर होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर दररोज थोडीशी साखर आपल्या घरावरून ओवाळून मुंग्यांना खायला द्यावी. यामुळे मुंग्या संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात असंही सांगितलं जातं. शिवाय आपल्या कुलदैवत किंवा कुलदेवी यांचा ज्या दिवशी वार असेल त्या दिवशी घरात अखंड नंदादीप तेवत ठेवावा. नंददीपाचा प्रकाश हा अत्यंतिक शुभ असून तो आपल्या घरात सात्विक शुद्ध वातावरणाची निर्मिती करतो असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त घरात छोट्या कुंडीत तुळशीचं रोप लावावं. तुळस ही देव वनस्पती आणि आरोग्यदायी वनस्पती असून ती घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करून हवा शुद्ध आणि खेळती ठेवते. शिवाय या तुळशीला घरातील कर्त्या महिलेनं रोज शुद्ध पाणी घालावं. हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे जो उत्तम ठरू शकतो. त्याचबरोबर घरात कोरफड एका कुंडीमध्ये लावावं. कोरफड ही वनस्पती देखील आरोग्यदायी असून नकारात्मक शक्ती नष्ट करण्यास मदत करू शकते. त्याचबरोबर घरात छान सुखदायक चित्र लावावीत. नकारात्मक चित्रे घरात लावू नयेत. घरात सकारात्मक चित्रच लावावे. घरात दुःखदायक चित्र अजिबात लावू नये. त्याचबरोबर महिन्यातून येणाऱ्या पंचमी, अष्टमी, पौर्णिमा या तिथींना देवीला कुंकुमार्चन करावं आणि देवीची 108 नावं घ्यावीत. देवीला वाहिलेलं कुंकू ही दुसऱ्या दिवशी कालवून स्वतःला टिळा लावावा आणि हे कुंकू घराच्या कोपऱ्यात टाकून द्यावं. यामुळे वास्तूत मांगल्य येतं असं सांगितलं जातं.
शिवाय घरात रोज किंवा किमान आठवड्यातून एकदा तरी घरभर हळदीचं पाणी शिंपडावं. आपल्या घरातील पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चार प्रमुख दिशांना रोज दिवे लावावेत. यामुळे सुद्धा vastudosh नष्ट होण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. तर वास्तुशास्त्रानुसार हे अगदी विनाखर्चिक आणि घरच्या घरी करता येणारे अगदी साधे सोपे उपाय आहेत, ज्यामुळे वास्तूमधील किंवा घरामधील vastudosh नक्कीच दूर होऊ शकतात. vastudosh निवारक हे प्राथमिक उपाय ज्योतिषशास्त्री, वास्तुतज्ञ आणि उपासना मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाने सांगण्यात आले. तुम्ही सुद्धा घरच्या घरी विनाखर्चिक हे साधे सोपे उपाय करून बघितलेत का? या संबंधित तुमचा अनुभव कसा होता? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.